राजस्थानच्या अलवर येथील किशनगड परिसरातील आदर्श नगर कॉलनीत निळ्या रंगाच्या ड्रममध्ये पोलिसांना मृतदेह सापडला. या प्रकरणाचा पोलीस तपासात खुलासा झाला असून मृत हंसराजची पत्नी लक्ष्मीदेवी आणि तिचा प्रियकर जितेंद्र शर्मा या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्याशिवाय दोघांसह 3 मुलांना सुरक्षितपणे त्यांच्या नातेवाईकांकडे सोपवण्यात आलंय. खैरथल पोलीस अधीक्षक मनीष चौधरी यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात ते म्हणाले की हंसराजच्या हत्येमागे प्रेम प्रकरण असल्याचं उघड झालं. मृतकाची पत्नी लक्ष्मी आणि जितेंद्र शर्मा या दोघांचे अनैतिक संबंध होते. दोघांनी मिळून हंसराजचा काटा काढण्याचं प्लॅनिंग रचलं. कटानुसार 15 ऑगस्टच्या रात्री तिथं एकत्रित दारू प्यायला बसले होते. नशेत धुंद हंसराज झोपला होता तेव्हा जितेंद्र त्याच्या छातीवर बसला आणि उशीनंच त्याचा चेहरा दाबला. लक्ष्मीनं पतीचे दोन्हीही पाय पकडले. त्यानंतर श्वास गुदमरल्यामुळे हंसराजचा काही वेळात मृत्यू झाला असं त्यांनी सांगितलंय.